जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, असे जगतवंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज तथागतांचा उपदेश आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. श्रावस्ती येथे भगवान बुद्ध विहार करत असताना भगवंत श्रावस्तीवरून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना त्यांच्या समवेत एक बौद्ध भिक्खू, त्यांचा शिष्य भगवंताजवळ येऊन भगवंताला तीन वेळा अभिवादन करून भगवंताला विनंती केली की भगवान, या जगामध्ये, या पृथ्वीवर कठीण असे कोणती वस्तू आहे? तेव्हा भगवंताला त्या बौद्ध भिक्खूंनी सहज एक प्रश्न केल्यानंतर भगवंतांनी त्या शिष्याला सांगितले की या पृथ्वीवर सर्वात कठीण जर कोणती वस्तू असेल तर ती दगड आहे. त्यानंतर त्या शिष्याने भगवंताला पुन्हा प्रश्न केला की भगवान, आपण म्हणतात की या पृथ्वीवर सर्वात कठीण दगड आहे, तर मग दगडापेक्षा आणखी काही वस्तू आहे का? तेव्हा भगवंताने त्या शिष्यांना म्हणाले की होय, होय आयुष, दगडापेक्षा पण या पृथ्वीवर मजबूत वस्तू आहे. पुन्हा तो शिष्य म्हणाला की नेमकी कोणती वस्तू आहे भगवान, मला सांगा. तेव्हा भगवंताने त्या शिष्याला सांगितलं की दगडापेक्षा मजबूत लोखंड आहे, लोखंड. भगवंताने दगडापेक्षा मजबूत लोखंड आहे असे म्हटल्यानंतर त्या शिष्याने पुन्हा प्रश्न केला भगवंताला की भगवान, हे मला थोडं समजावून सांगा. तेव्हा भगवंताने त्या शिष्याला सांगितलं की हे आयुष, दगडाला बारीक बारीक तुकडे करण्यासाठी लोखंडाचा उपयोग केला जातो. लोखंडाने दगडाचे बारीक बारीक तुकडे केले जातात. एवढेच नव्हे तर पहाडसुद्धा लोखंडाने बारीक केला जातो. त्यानंतर त्या शिष्याने भगवंताला प्रश्न केला की भगवान, आपण जर म्हणता या पृथ्वीवर लोखंड मजबूत आहे, तर आणखी अशी एखादी वस्तू आहे का की लोखंडापेक्षा भारी आहे? पुन्हा भगवंत म्हणतात, होय आयुष, दगडापेक्षा अग्नी भारी आहे. पुन्हा तो शिष्य म्हणतो की भगवान, लोखंडापेक्षा अग्नी भारी हे कसं काय आहे, मला थोडं समजून सांगा. तेव्हा भगवान त्या शिष्याला सांगतात की अग्नी ही असे आहे की लोखंडाला सुद्धा पिघळवण्याचं काम करते, लोखंडाचं सुद्धा पाणी करते. पुन्हा त्या शिष्याने भगवंताला प्रश्न केला की भगवान, जर अग्नी लोखंडाचं पाणी पाणी करत असेल तर मग अग्नीपेक्षा आणखी काही भारी आहे का? पुन्हा भगवान म्हणाले, होय, अग्नीपेक्षा पण काही भारी आहे. पुन्हा तो शिष्य भगवंताला म्हणाला की भगवान, अग्नीपेक्षा आणखी काय भारी आहे या पृथ्वीतलावर? तेव्हा भगवंतांनी सांगितलं की अग्नीपेक्षा पाणी भारी आहे. पुन्हा तो शिष्य म्हणाला की भगवान, अग्नीपेक्षा पाणी भारी आहे कसं आहे, मला थोडं समजून सांगा. तेव्हा भगवंतांनी त्या भिक्खूला समजून सांगताना भगवान म्हणाले की अग्नीपेक्षा पाणी भारी आहे, कारण अग्नीला विझवण्याचं काम हे पाणी करते.
पुन्हा भगवंताला त्यांच्या शिष्याने पुन्हा प्रतिप्रश्न केला की पाण्यापेक्षा आणखी काही भारी आहे का? पुन्हा भगवंत म्हणाले होय. पुन्हा तो शिष्य म्हणाला की भगवान, पाण्यापेक्षा आणखी भारी काय आहे, मला थोडं समजून सांगा. भगवंत म्हणाले, पाण्यापेक्षा हवा भारी आहे. तो शिष्य पुन्हा म्हणाला की पाण्यापेक्षा हवा भारी आहे कशावरून, हे कसं मला थोडं समजून सांगा. तेव्हा भगवंत म्हणाले की हे आयुष, पाण्याने भरलेले ढग हवा हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाते, म्हणजे पाण्याने भरलेल्या ढगांना सुद्धा वाहून नेण्याचं काम ह्या हवा करते आणि म्हणून हवा ही श्रेष्ठ आहे. तेव्हा भगवान असं सांगितल्यानंतर त्यांचा शिष्य पुन्हा भगवंताला प्रश्न करतो की भगवान, आपण म्हणतात की हवा भारी आहे, तर हवेपेक्षा आणखी काही भारी आहे का? तेव्हा भगवान म्हणतात की होय आयुष, हवेपेक्षा माणसाचं मन हे श्रेष्ठ आहे, मन भारी आहे, मन हे महत्त्वपूर्ण आहे. कारण माणसाचं मनोधैर्य, माणसाचं मनोबल हे महान आहे. माणसाचं मनोबल हे श्रेष्ठ असेल, माणसाचं मनोधैर्य हे श्रेष्ठ असेल तर मनुष्य या सर्व गोष्टीवर मात करू शकतो. जसं की पृथ्वी, आप, तेज, वायू, हवा या साऱ्या गोष्टीवर मनुष्य मात करू शकतो आणि म्हणून माणसाचं मनोधैर्य हे महान श्रेष्ठ आहे. अशा पद्धतीने आपल्या शिष्याला भगवंताने वेगवेगळे उदाहरणं देऊन एकापेक्षा एक श्रेष्ठ कसा आहे, त्यापेक्षा दुसरा कसा श्रेष्ठ आहे, दुसऱ्यापेक्षा तिसरा श्रेष्ठ कसा आहे, अशा पद्धतीने भगवंताने अनेक उदाहरणं देऊन भगवंताला महत्त्वपूर्ण उपदेश देऊन भगवंताने माणसाचं मनोधैर्य किती महत्त्वाचं आहे, मनोधैर्य असल्यानंतर ह्या सर्व गोष्टीवर मनुष्य मात करू शकतो असं भगवंताने त्या ठिकाणी उपदेश दिला. या उपदेशातून आपण सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे की माणसाचं मनोधैर्य हे महत्त्वाचं आहे. माणसाचं मनोधैर्य जर खचलं, माणसाचं मनोबल जर खचलं, तर मनुष्य जीवनामध्ये काहीही प्राप्त करू शकत नाही, काहीही अवगत करू शकत नाही. आणि म्हणून जे काही आहे ते मात्र मनोधैर्य हे महत्त्वाचं आहे. मनोबल हे माणसाचं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना, कोणतीही गोष्ट करत असताना त्या गोष्टीमध्ये आपलं मनोधैर्य, मनोबल हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण कोणतीही गोष्ट पार पाडत असताना किंवा कोणती गोष्ट करत असताना आपलं मनोधैर्य सर्वांनी महत्त्वाचं लक्षामध्ये घेऊन मनोधैर्य आपण वाढवलं पाहिजे, मनोबल आपलं वाढवलं पाहिजे. हा महत्त्वाचा भगवंताचा शुभ संदेश या ठिकाणी आपण लक्षामध्ये घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करावं. नमो बुद्धाय, जय भीम. आजच्या या मंगलमय प्रसंगी तुम्हा सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabba devatā, sabba buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabba devatā, sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ, rakkhantu sabba devatā, sabba saṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.